नमस्कार मित्रांनो, आपल्या तीन गाजलेल्या भयकथांपैकी ही दुसऱ्या क्रमांकाची भयकथा आहे. एकेकाळी ही भयकथा जगभर गाजली होती. तशी ही मूळ भयकथा खूपच मोठी आहे, पण मी तिला शॉर्ट करून लिहिलं आहे. परंतु ह्या भयकथेमधील हॉरर फिलिंग टिकवून ठेवण्याचा मी अतोनात प्रयत्न केला आहे. कदाचित ही भयकथा तुम्ही ऐकली असेल, पण आठवणीतून निघून गेली असेल किंवा ऐकली नसेल तर संपूर्ण कथा लक्ष देऊन ऐका, कारण ही कथा हॉरर तर आहेच, शिवाय सस्पेन्स आणि थ्रिलरसुद्धा आहे. आणि या भयकथेच्या शेवटी तुमच्यासाठी सरप्राईज प्रश्न आहेत. आपल्या या दुसऱ्या भयकथेचं नाव आहे डार्कवूड, एक शापित किल्ला. ही भयकथा परदेशातील आहे, पण आजही ताजीतवानी आहे. या डार्कवूड किल्ल्यात जाण्यासाठी तेथील सरकारने दहा वर्षांपूर्वी बंदी घातली आहे. पण तेथील सरकारने अशी बंदी का घातली? असं काय घडलं होतं की सरकार हादरून गेलं? ही भयकथा ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल. चला तर मग आपण पाहूया असं काय आहे त्या किल्ल्यात. स्लोव्हाकिया आणि पोलंडच्या सीमेजवळ असलेल्या घनदाट जंगलाच्या आत डार्कवूड किल्ला उभा आहे. हा किल्ला आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे, पण त्याच्या आतले भय कधीच मरण पावले नाही. स्थानिक लोक म्हणतात की जो कोणी तिथे गेला त्याला परत कधीच पाहिलं नाही. पण त्या जंगलात पूर्वी पर्यटनासाठी बरेच प्रवासी यायचे. प्रवाशांची देखभाल आणि त्यांना गाईड करणं हाच त्या गावकऱ्यांचा मुख्य व्यवसाय होता. म्हणून गावकऱ्यांनी तो किल्ला हॉन्टेड आहे या विषयावर पांघरून घातलं होतं. पण एक गोष्ट ठाम होती, गावकरी प्रवाशांना संपूर्ण जंगल फिरवत असत, पण त्या किल्ल्यात आणि त्या किल्ल्यातील जंगलाच्या परिसरात जाण्यासाठी रोखत असत, कारण त्यांना माहीत होतं तो किल्ला म्हणजे एक सजीव शाप आहे. दोन हजार पंधरा साली एरिक नावाचा एक यूट्यूबर जो रहस्यमय जागांचा अभ्यास करायचा. त्याने डार्कवूड किल्ल्याला भेट देण्याचा निर्णय घेतला. स्थानिक लोकांनी त्याला अडवलं, पण त्याचं मन वळलं नाही. माझा कंटेंट पाहून लोक थरथर कापतील असं म्हणत तो निघाला. त्याच्यासोबत गाईड म्हणून इवान नावाचा वृद्ध गावकरी गेला, ज्याचं शरीर आणि आत्मा या जंगलाच्या शापाने आधीच थकलं होतं. जंगलात शिरल्यावर काही वेळातच त्यांना त्या मार्गाची मृत्यूसारखी नीरव शांतता जाणवू लागली. झाडांच्या फांद्या सळसळून जणू त्यांना मागे फिरा असं सांगत होत्या. एरिकला सतत असं वाटत होतं की कोणीतरी त्यांच्या मागे आहे. तो सारखा मागे वळून पाहत होता, पण तिथे फक्त झाडांच्या गडद सावल्या पसरलेल्या दिसत होत्या. इथे नेहमीच असं वाटतं, इवान म्हणाला, पण त्याच्या आवाजात एक प्रकारचा भीतीचा कंप जाणवत होता. जणू काही त्याच्या आवाजात जिवंतपणाचा अभाव निर्माण झाला होता. संध्याकाळ होत आली आणि जंगलात सूर्यप्रकाशाच्या शेवटच्या किरणांनीही हार मानली. पुढे त्यांना एक लोखंडी दरवाजा दिसला, जळलेल्या झाडांनी आच्छादलेला. दरवाजावर भेसूर खुणा होत्या, ज्या लालभडक रक्ताने काढल्या होत्या, पण ते रक्त वाळून त्या खुणा अधिकच भेसूर दिसत होत्या. इवानने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या हाताला फोड उगवल्यासारखं जाणवलं. दरवाजा जोराने उघडल्यावर आतून थंड वाऱ्यासह कुबट वास आला. दरवाजाच्या आत टाकलेलं प्रत्येक पाऊल जणू एरिकच्या छातीवर दगड ठेवत होतं. तो मागे वळला आणि त्याला दिसलं की तो दरवाजा आपोआप बंद झाला आहे. इवान शांत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. किल्ल्याच्या भिंती काळसर जळालेल्या होत्या, जणू काही हा किल्ला एखाद्या वणव्यात भस्मसात झाला असावा. एका खोलीत एक मोठा टेबल होता, ज्यावर जुनी पुस्तकं आणि एका सांगाड्याचं कवच होतं. त्या हाडांमध्ये काही कोरलेल्या रेषा होत्या. त्या वाचायला गेल्यावर शब्द उमटले, तू आला आहेस, आता तू इथून जाऊ शकत नाहीस. एरिकने त्याच्या कॅमेऱ्यात ही दृश्य टिपली, पण तेवढ्यात एका कोपऱ्यात हलकासा आवाज आला, कुजबुजल्यासारखा, पळ पळ, लवकर पळ. एरिक आणि इवान दोघांनीही वळून पाहिलं, पण त्या कोपऱ्यात फक्त अंधार दिसत होता.
पण आवाज थांबला नव्हता. तो अजूनही त्यांच्या डोक्यात गुंजत राहिला. कोणीतरी आपल्याला पाहत आहे, इवान फुसफुसला. रात्र जसजशी खोल होत गेली तसतसा किल्ल्यातील गडद सापळा उघडत गेला. झोपायची वेळ झाली, पण झोप ही फक्त एक कल्पना उरली होती. प्रत्येक कोपऱ्यातून सावल्या हळूहळू पसरत होत्या. एका क्षणी एरिकला वाटलं की त्याच्या तंबूच्या बाहेर कोणीतरी चालत आहे. त्याने बाहेर डोकावून पाहिलं आणि त्याला एका लांबट सावलीसारखी आकृती दिसली. ती चालत नव्हती, तर सरकत होती. तिच्या डोळ्यात लालसर प्रकाश होता आणि ती एका बाजूला पाहत हळूहळू त्याच्या दिशेने येत होती. त्याने आवाज दिला, कोण आहात तुम्ही? ती आकृती थांबली, पण ती फक्त एक क्षणाची चाल होती. आकृती एकदम त्याच्यासमोर आली, पण एरिक तिथून हलू शकत नव्हता. तिच्या हातांची मूठ घट्ट आवळलेली होती, जणू ती त्याला काहीतरी सांगत होती. ती पुटपुटत होती एका वेगळ्या भाषेत, जी एरिकला कळत नव्हती. तिचे शब्द जड होते आणि तिचा चेहरा भीतीने थरथरत होता, जणू किल्ल्याच्या भिंती तिला गिळायला निघाल्या होत्या. तिच्या मागून एक घोगरा आवाज आला. तिने थरथरून मागे पाहिलं आणि ती अचानक अदृश्य झाली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यावर इवान उठलाच नाही. त्याचा मृतदेह थंड काळसर झालेला होता. एरिक एकटाच राहिला. तो वेड्यासारखा किल्ल्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करत होता, पण प्रत्येक पायरी त्याला पुन्हा त्याच ठिकाणी आणत होती. अचानक त्याच्या कॅमेऱ्याचा पडदा आपोआप उघडला. त्याच्या स्क्रीनवर एक विचित्र आकृती दिसत होती. तीच स्त्री आकृती, पण आता तिचे हात रक्ताळलेले होते आणि तिच्या मागे सांगाड्यांचा ढीग दिसत होता. स्क्रीनवरच्या शब्दांनी त्याचं रक्त गोठवलं. तू सुद्धा आता या किल्ल्याचा भाग आहेस. बरेच दिवस झाले, पण एरिक घरी परतला नाही. शिवाय त्याचा मोबाईलही कनेक्ट होत नव्हता. म्हणून त्याच्या पत्नीने पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी एरिकच्या मोबाईलची लास्ट लोकेशन पाहिली. लास्ट लोकेशन त्या जंगलातील डार्कवूड किल्ल्याच्या आसपासची दाखवत होती. त्या किल्ल्यात गेल्यावर पोलिसांना इवानचा काळा पडलेला मृतदेह आढळला, पण एरिकचा कुठेही थांग पत्ता लागत नव्हता. पण एरिकचा मोबाईल सापडला आणि एरिकच्या कॅमेऱ्याचा काही भाग तुटलेल्या अवस्थेत दिसला. कॅमेऱ्याची मेमरी कार्ड पाहिली तर त्यात फक्त एकच व्हिडिओ होता. एका गडद खोलीत एरिक थरथरत उभा होता. त्याच्या मागे सावल्यांचा झपाटलेला खेळ सुरू होता. त्याच्या शेवटच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला आणि अचानक काळ्या धुराचा एक प्रचंड लोट उठला. त्यानंतर सगळं संपलं.
कारण तो धूर मावळल्यानंतर एरिक त्या ठिकाणी दिसत नव्हता. असं वाटत होतं जणू त्या काळ्या धुराने एरिकला गिळून टाकलं असावं. ती व्हिडिओ क्लिप बघून पोलीस बुचकळ्यात पडले. इवानचा मृतदेह, मोबाईल आणि त्या तुटलेल्या कॅमेऱ्याची मेमरी कार्ड घेऊन पोलीस किल्ल्यातून बाहेर पडले. पण बाहेर पडल्यावर त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्यातील एक पोलीस गायब आहे. काही गावकरी आजूबाजूला गोळा होऊन काय चाललंय ते पाहत होते. पोलिसांनी गावकऱ्यांना त्या रहस्यमय डार्कवूड किल्ल्याबद्दल विचारलं. गावकऱ्यांनी तो किल्ला हॉन्टेड असल्याचं सांगितलं. पण पण गावकऱ्यांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट पोलिसांना सांगितली आणि ती गोष्ट म्हणजे गावकरी म्हणत होते की किल्ल्यातून काही दिवसांपासून आवाज येतो. तो आवाज म्हणजे एरिक परत ये. पोलिसांना गावकऱ्यांच्या म्हणण्याचं आश्चर्य वाटलं, कारण व्हिडिओ क्लिपनुसार किल्ल्याने एरिकला गिळंकृत केलं होतं. मग किल्ल्यातून एरिक परत ये असा आवाज कसा काय येऊ शकतो? हे रहस्य जाणण्यासाठी पोलिसांनी ती रात्र जवळच्याच गावात काढण्याचा निर्णय घेतला. मध्यरात्र झाली, पण पोलीस जागे होते. घनदाट काळोख पसरला होता. बेडकांचे डराव डराव आणि रातकिड्यांच्या किरकिर आवाजाने जंगलातील नीरव शांतता अजूनच भेसूर वाटत होती. संथ वाहणाऱ्या थंडगार वाऱ्याने झाडांची पानं हळूहळू सळसळत होती. तेवढ्यात किल्ल्याच्या दिशेने एक स्वर ऐकू आला, एरिक परत ये. पण तो आवाज खूपच गूढ वाटत होता, कारण तो आवाज स्त्री आणि पुरुष या दोघांचा मिश्रित वाटत होता. सकाळी पोलीस निघून गेले. इवानच्या मृतदेहाची पोस्टमॉर्टेम रिपोर्ट आली. त्या रिपोर्टनुसार इवानचा मृत्यू विषारी पदार्थ खाल्ल्यामुळे झाला होता. खरं कोडं काय आहे हे पोलिसांना सुटत नव्हतं. पोलीस डार्कवूड किल्ला हॉन्टेड आहे ही गोष्ट मानायला तयारच नव्हते. त्याला कारणही तसंच होतं. जर एरिक मृत्यू पावला असेल तर इवानसारखाच त्याचाही मृतदेह त्या किल्ल्यात सापडायला हवा होता. इवानचा मृत्यू विषारी पदार्थ खाल्ल्यामुळे झाला होता याचा अर्थ असाही होऊ शकतो की कदाचित एरिकनेच त्याला विषारी पदार्थ खाऊ घातला असेल, आपली ओळख जगापासून लपवण्यासाठी.
एरिक कोणत्या तरी मोठ्या षडयंत्राचा भाग असू शकतो आणि जो पोलीस त्या किल्ल्यातून गायब झाला कदाचित त्यालाही एरिकनेच गायब केलं असेल. आणि राहिली ती व्हिडिओ क्लिपची गोष्ट, तर टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की त्या जोरावर माणूस कोणतेही चित्रण सहज करू शकतो. आणि तसेही एरिक त्या काळ्या धुरातून गायब झाला होता, कदाचित धूरसुद्धा त्यानेच केला असेल. आणि राहिली त्या रात्रीच्या आवाजाची गोष्ट, एरिक परत ये, तो किल्ला हॉन्टेड आहे हे दाखवण्यासाठी एरिकच आरोळी ठोकत असेल किंवा तो आम्हा पोलिसांना हे कोडं सोडवून दाखवा असं खुलं चॅलेंज देत असेल. कमिशनर साहेबांनी पोलिसांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. कमिशनर साहेब पोलिसांना म्हणाले, त्या डार्कवूड किल्ल्याची ही पहिली केस नाही. अशा शेकडो फाईल्स आपल्या ऑफिसमध्ये पडलेल्या आहेत. प्रत्येक फाईल्स ही रहस्याने भरलेली आहे. त्या किल्ल्यासंबंधित एकही केस अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेली नाही. कुठल्या तरी मुद्द्यावर येऊन पोलीस अडकतात आणि ती केस अर्धवट सोडून द्यावी लागते, जसे तुम्ही अडकला आहात. त्या डार्कवूड किल्ल्यात गेलेला एरिक हा शेवटचा माणूस होता, कारण त्यानंतर तेथील सरकारने त्या किल्ल्यात प्रवेशासाठी बंदी घातली आणि जगाच्या नकाशावरूनही त्याला मिटवून टाकलं. त्या गावकऱ्यांचंही स्थानांतरण केलं. म्हणजे तो डार्कवूड किल्ला नेमका कोणत्या ठिकाणी आहे हे कुणालाच कळू नये, म्हणजे तिथे कुणी जाण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, डार्कवूड किल्ला खरोखरच हॉन्टेड आहे का, की उगाच सरकारने तिथे प्रवेशासंबंधित बंदी घातली? एरिक खरंच जिवंत असेल का? पोलिसांचा अंदाज बरोबर आहे की कमिशनर साहेबांचं मत बरोबर आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. उत्तर कथेमध्ये दडलेलं आहे. जो कोणी बरोबर उत्तर देईल त्याची कमेंट पिन करण्यात येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच आपल्या तिसऱ्या अंतिम गाजलेल्या भयकथेमध्ये. आपली पुढची तिसरी भयकथा खूपच रहस्यमय आहे. तुम्ही आयुष्यात कधी कल्पनाही केली नसेल जे तिसऱ्या भयकथेत आहे. आपली तिसरी भयकथा ऐकण्यासाठी आमच्या मराठी हॉरर स्टोरीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात आधी मिळेल.